नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हा थोडा मोटिवेशनल होणार आहे. तुमच्यासाठी एक मोटिवेट म्हणून हा आजचा व्हिडिओ असणार आहे. आपले जे नवीन उद्योजक बांधव आहेत, व्यावसायिक बांधव आहेत, ज्यांना विचार आहे समजा शेळीपालन करण्याचा आणि त्यांना लोक काही नावं ठेवत असतील, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आजचा खूप इंटरेस्टेड आणि चांगल्यापैकी मोटिवेशन भेटण्यासारखा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा विषय म्हणजे आज एक तुम्हाला सुंदर अशी गोष्ट मी सांगणार आहे, जी गोष्ट तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. तर मित्रांनो, काय होतं, तीन बेंडक असतात. ही गोष्ट आहे रिअलमध्ये नाही, तुम्हाला एक त्याच्यामधून मोटिवेशनल होण्यासाठी मी आज हा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत आहे. तीन बेंडक असतात, ते बेंडक सोबत चालतायत वाटाणा वाटाणा चालता चालता काय होतं, एक गड्डा असतो. त्या खड्ड्यामध्ये काय होतं मित्रांनो, एक दो तिघातून एक जण बेंडक एक खाली त्या गड्ड्यात पडतो. आता पडल्याच्या नंतर तो खूप आवाज देतो यांना, दोघांना दोघांना आवाज देतो, ओरडतो ओरडतो. तर हे दोघं येऊन बघतात, तिथं येऊन बघतात, परत येतात आणि म्हणतात, अरे आता तू याच्या गड्ड्याच्या वरती येऊ शकत नाही. आणि ते हसतायत, म्हणतात दादा तू बघ, तुला किती प्रयत्न करून बघ, तू या गड्ड्याच्या वरती येऊ शकत नाही. आता तसं म्हणून ते दोघं निघून जातात. आज निघून गेल्याच्या नंतर याला एक वेळेस वरती झेप मारतो, दोन वेळेस मारतो, असं करता करता तीन चार वेळेस झेप मारून अखेर शेवटी त्याला शेवटी आप यश मिळतं आणि तो गड्ड्याच्या वरती येतो. आता गड्ड्याच्या वरती आल्याच्या नंतर हा त्यांच्याकडं जातो धावत धावत गेल्याच्या नंतर तो ते म्हणे, ते दोघं जे असतात मित्र याची, ते काय म्हणतात माहिती आहे का, ते म्हणतात काय यार तुला किती वेळेस हात दिले आम्ही, तुला म्हणलं वरती ये वरती ये, हात हाताला हात दे. तो म्हण नाही म्हणे, मला ऐकायलाच नाही आलं म्हणे तुम्ही काय म्हणले तर. तर याचं तात्पर्य काय आहे माहिती आहे का मित्रांनो, त्याने तेव्हाच लक्षात आणलं की आपल्या कामाचं हे मित्र नाही आहे, कारण की यांनी जर आपल्याला हसून हे जर आपल्याला सोडून गेले तर हे मित्र काय कामाचे. तर त्याने एकच विषय धरला की आपण बहिरं होऊन जगायचं.
काय? बहिरं होऊन जगायचं. बहिरं होऊन म्हणजे कसं की लोक काय म्हणतील याच्याकडं लक्ष द्यायचं नाही. त्याचेच मित्र त्याला काय म्हणत होते, तू याच्या गड्ड्याच्या वर निघू शकत नाही. आणि वरती आल्यानंतर ते काय म्हणते, आम्ही तुला हात दिला होता पण तू हाताला धरलं नाही, आम्ही तुला आवाज दिला तू ऐकलं नाही. मग याने उत्तर काय दिलं की बाबा मला ऐकायला आलं नाही. तात्पर्य एकच, आपल्याला या जगामध्ये जर काहीतरी आपल्याला भवितव्य आपलं निर्माण करायचं असेल तर बहिरं होऊन चालावं लागेल मित्रांनो. जोपर्यंत आपण बहिरं होत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही व्यवसायामध्ये सक्सेस होत नाही. कारण तुम्हाला नातेवाईक, तुमचे कोणी मित्रमंडळी तुम्हाला म्हणणार आहे या या व्यवसायामध्ये तू सक्सेस होऊ शकत नाही, तू हे काम करू शकत नाही, तू असं करू शकत नाही, तू तसं करू शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला जर व्यवसाय कोणताही करायचं म्हणलं तर स्वतःच्या जिद्दीवर आणि बहिरं होऊन, लोकं काय म्हणतील याच्याकडं न लक्ष देता आपल्याला बहिरं होऊन हा कोणताही व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीची गोष्ट होती. व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला याच्यामधून काय मोटिवेट भेटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्र, जय हिंद जय भारत.